मला काही कळत नाही राज्याचे प्रमुख यांना पूर्ण अधिकार असतो कुणाला नेमायचं काय करायचं त्याच्यामध्ये आपल्याला काय त्रास झाला आपल्याला काही त्रास झाला का जर आमच्या राज्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याच्या करता मी प्रयत्न करतोय देवेंद्र फडणवीस साहेब प्रयत्न करतायत एकनाथराव शिंदे साहेब प्रयत्न करतायत त्यावेळेस काही अनुभवी लोकांना घेऊन त्यांच्या जर वर्ल्ड बँकेशी ओळखी असल्या त्याच्यातनं आपल्याला जास्तीचा फंड मिळत असला तर आपल्याला काय अडचण वाटते राज्याचं त्याच्यातनं भलच होणार आपल्याला काय होतं काहीतरी त्याच्यातनं ते वेगळा अर्थ काढला जातो माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की मुख्यमंत्र्यांनी योग्य कशाचा हे ऐका ऐका हे इतके फालतूगिरी चाललेली आहे या संदर्भामध्ये कारण नसताना त्याच्याबद्दल मी आणि एकनाथरावांनी आज ठरवलं मी एकनाथराव आणि मुख्यमंत्र्यांनी की इथून पुढं किती घाई गडबड असली तर दोन दोन मिनटं का होईना मी आणि मुख्य एकनाथरावांनी बोलायचं ठरवलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला आता परत असा मुद्दा मिळणार नाही आम्ही आमच्या वेळेचं गणित बसून त्याबद्दलचा निर्णय घेत असतो आणि त्यामध्ये परवा राज्यपाल बोलले आपले मुख्यमंत्री महोदय बोलले आणि तो कार्यक्रम संपला पण आता तुम्हाला आमच्या दोघांची इतकी काळजी आहे की आम्हालाच आश्चर्य वाटतं की एवढं आपल्याकडं लक्ष आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे इथून पुढे कुठलाही कार्यक्रम असला तरी वेळ कमी असला तरी थोडस तिथं बोलायचं म्हणजे मग तुमचं समाधान लाडक्या लाडक्या बहिणीच्या वरतून आरोप करतात ती ही योजना हळूहळू बंद करण्याचा घाट जो आहे तो सत्ताधारी घालतात फक्त निवडणुकीच्या पुरता ही योजना जी आहे ती समोर यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा आता घडलंय का नाही घडलं आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतो आणि ती चालू करण्याचा मला त्याच्याबद्दलचं काही माहीत नाही एक मिनिट रिटायर झालेला निलंबित झालेला निलंबित झालंय का रिटायर झालं निलंबित झालेल्या अधिकार एखाद्या अधिकाऱ्याचं कितपत सिरियसली घ्यायचं ते मी ता ता पत्रका पत्रकार मित्रांनी पण असं कोण मग अंबादास दानवेंनी त्याच्या पद्धतीचं गृहमंत्री आपले स्वतः मुख्यमंत्री आहेत काही कागदपत्र असतील तर ती द्यावी त्याची चौकशी करू आणि कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई करू खर तर पण नमो शेतकरी योजना जी जे लाभार्थी आहेत महिलांना फक्त पाचशे रुपये दिले जाणार त्याच्यावरतून सत्ता विरोधक मात्र आक्रमक झालेत म्हणतात की जिथे दीड हजार रुपये दीड हजार त्यांना नमो योजनेच्या अंतर्गत त्यांना एक मिळतात आणि आता फक्त पाचशे रुपये संख्या जी आहे ती आठ लाख आठ लाख आमचं म्हणणं आहे की त्यामध्ये कुठला तरी एका योजनेचा लाभ घ्यावा मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची ती पाचशेची केंद्राची ती त्यांना मिळेलच केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा आर्थिक काही संबंध नाही कारण मोदी साहेबांनी देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे जर असं काही असेल तर ही पाचशे रुपयाची योजना न ती न घेता दीड हजार रुपयाचा म्हणजे लाभ घ्यावा कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या नाट्य बहिणींवर सोपवलेलं रुग्णालयाचा अहवाल आला मंगेशकर रुग्णालयाचा आपण दाखवतोय ना दोन अहवाल आले तिसरा अहवाल आलाय असं मी टीव्हीच्या वेगवेगळ्या चॅनलला बघतोय त्याच्याबद्दल नाही मी काही माहिती घेतली नाहीये कारण मुख्यमंत्री स्तरावर ते काम चाललेलं आहे आणि मी एवढंच मागे सांगितलेलं आहे आम्ही सगळ्यांनी सांगितलेलं आहे जे कोणी दोषी त्याच्यामध्ये असतील आज मला असंही कळलेलं होतं की मंगेशकर परिवार पण प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे पण आज मंगळवार असो एक की माझ्या इकडे गर्दी होती सगळ्यांकडेच असते आणि आज माझ्याकडे सांगते माझी आमदारांची पण मिटिंग असते जेव्हा मी आता मीटिंगला खरं तर चाललेलं पण माझ्या माहितीप्रमाणे त्या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल त्याची चौकशी केली जाईल असं कुणालाही करता येणार नाही तसं काही झालं असेल तर मी एग्रिकल्चर मिनिस्टर पण मला आता त्या ठिकाणी भेटतील मदत पुनर्वसन मिनिस्टर पण भेटतील कारण ती दोन्ही खाती राष्ट्रवादीकडे आहेत मी आता गेल्या गेल्या त्यांना असं काही जालना जिल्ह्यात झालंय कारण आता गाडीतून जातानाच कलेक्टरला पण फोन करीन असं असं आमच्या एका पत्रकार भगिनीनं विचारलेलं आहे तर त्याच्यात कितपत तथ्य आहे खरं आहे का खोट आहे आणि जर खरं असेल तर पुढची कारवाई ही ताबडतोब करा त्याच्यामध्ये पैसे विड्रॉ करून कुणाला दिलेत काय दिलेत एवढी मोठी रक्कम एकटा तलाठी हा त्या ठिकाणी गडबड करून म्हणजे सगळे सिद्ध म्हणजे पुढे आपल्याकडे पुरावी पुरा वगैरे सगळ्या आपल्या गोष्टी ती? मिळतील आणि आम्ही कारवाई करतो असेल परत येणार नाही अशी काळजी आम्ही घेतो आज एकनाथरावांचं प्रताप सरनाईक यांचं मुख्यमंत्र्यांचं आमचं सगळ्यांचं बोलणं झालं मी फायनान्सला सांगितलेलं आहे की अर्धा ओरडा करून नंतर देण्यापेक्षा ज्या त्या वेळेसच दिलं तर कारण नसताना सरकारची बदनामी होणार नाही तुम्ही शरद पवार तुला काय त्रास होतो आम्ही <laughs> कुठं एकत्र यावं काय करावं हो। तो आमचा तो अधिकार आहे ना जर आम्ही वसंदाता इन्स्टिट्यूट मध्ये ते स्वतः अध्यक्ष आहेत मी त्या बोर्डावर आहे रयत शिक्षण संस्थेमध्ये ते अध्यक्ष आहे मी त्या बोर्डावर आहे थे त्याच्यामध्ये मी एकटा नव्हतो दिलीप वसे पाटील होते डॉक्टर विजय आपला डॉक्टर कदम होते विश्वजीत कदम त्याच्यामध्ये अनिल पाटील होते अनेक जण तिथे होते पण तुम्हाला मीच दिसतो तुम्ही तुम्ही काळजी करू नका तुम्ही काही काळजी करू नका कार्यकर्त्यांची हुशारे आपण आपल्या मनात संभ्रम निर्माण करून देऊ नका